नमस्कार. हा कार्यक्रमचं वैशिष्ट्य असं आहे की करिअर कुठली निवडायची याबद्दल निश्चितपणे सगळे सांगतात किंवा होतात, परंतु करिअर कसं घडवायचं हे ए आयच्या माध्यमातून होणार आहे. त्याला भूषण केळकर सर आणि अमेय पारगावकर सर यांनी फार मदत केली आहे. भावार्थ आणि प्रसाद मिरासदारनी तो कन्सेप्ट तयार केलेला आहे. त्यामुळे तो सुंदर असा concept first time in Pune निश्चित बघायला मिळेल. त्यामुळे मुलांनी, पालकांनी, शिक्षकांनी याचा बेनिफिट घ्यावा आणि यापर्यंत कसं पोहोचेल हे फार महत्त्वाचं आहे. हे बालगंधर्व कला दालनमध्ये हे प्रदर्शन घडणार आहे. सोबतच वैशिष्ट्य असं ठेवलं आहे आम्ही की रोज सकाळी साडेदहा ते साडेबारा आणि रोज संध्याकाळी पाच ते साडेसात असे विविध रंगी रूप, विविध रंगी आम्ही कार्यक्रम ठेवलेले आहेत. रोज सकाळी पहिल्या दिवशी इनॅग्युरेशन आहे चोवीस तारखेला सकाळी साडेदहा वाजता. त्यात व्हाईस चान्सलर पुणे विद्यापीठ सुरेश गोसावी सर आहेत, आयसरचे डॉक्टर अरविंद नातू सर आहेत, सेक्टर स्किल काउन्सिलच्या सी ई ओ मोना गुप्ता आहेत. या सर्वांच्या यांनी ह्याचं इनॅग्युरेशन घडेल. त्यानंतर काही स्पीचेस ठेवलेत, ए आय किंवा जे फ्युचरिस्टिक टेक्नॉलॉजी म्हणतो त्याच्यावर काही स्पीचेस ठेवलेले आहेत. संध्याकाळी आम्ही फार सुंदर असं प्रयोजन केलेलं आहे. संध्याकाळी रोज म्हणजे चोवीस तारीख, पंचवीस तारीख आणि सव्वीस तारीख. चोवीस तारखेला करिअर काउन्सिलर विवेक वेलणकर घेतील, पंचवीस तारखेला विजय नवले सर सांगतील आणि स-, सव्वीस तारखेला हे धर्माधिकारी अविनाश धर्माधिकारी सर बोलतील. यांचे प्रत्येकाचे विषय वेगळे ठेवले आहेत आणि थोडासा वेगळा कार्यक्रम असा जो तयार केला आहे तो संध्याकाळी साडेसहा ते साडेसात ठेवला आहे. त्यात आम्ही हटके करिअर केलं आहे. हटके करिअरमध्ये जो नवीन यंगस्टर्स आहे, आता जो आपण नेक्स्ट जनरेशन किंवा झेड जनरेशन जे म्हणतो, जेन झेड, यांना उपयोगी असं यूट्यूबर्सचं करिअर काय आहे किंवा मीडिया एंटरटेनमेंटमध्ये करिअर्स कुठली आहेत याबद्दल पण मुलाखती ठेवलेल्या आहेत. त्यामुळे आणि संपूर्ण तिन्ही दिवस आपण मोफत ॲप्टिट्यूड टेस्ट, ॲप्टिट्यूड टेस्ट पण ठेवलेले आहेत. तर मला असं वाटतं की असं हे नाविन्यपूर्ण असं हे प्र-, प्रयोजन होतं आहे. सोबत एक्झिबिशन ठेवलेलं आहे. मोठ्या प्रमाणात ते एक्झिबिशनमधनं बऱ्याच प्रकारचं ज्ञान त्यांना प्राप्त होईल की करिअर कसं घडवायचं. तर मला असं वाटतं की हा मेसेज जर पोहोचू शकलो आपण सगळीजण सगळ्यांच्या साह्याने तुमच्या, तर निश्चितपणे फरक पडेल.
भरवणार आहोत आणि ज्याच्यामध्ये अनेक संस्था पुण्यामधल्या सहभागी होत आहेत आणि वेगवेगळे कार्यक्रम हे ऑर्गनाईज केले जात आहेत. हे जे नेक्स्ट जेन करिअर फेस्ट प्रदर्शन आहे, याचं वैशिष्ट्य म्हणजे आत्ताचं युग हे सगळं ए आयचं युग आहे, त्याच्यामुळे करिअरच्या सर्व संकल्पना पण बदलणार आहेत.
तर त्याला धरून करिअरची आखणी कशा पद्धतीने करावी हे सर्वसामान्य मुलांपर्यंत पोचावं आणि त्यांना आपलं करिअर निवडायलाच नव्हे तर घडवण्याकरता त्याची मदत व्हावी या दृष्टिकोनातनं हे करिअर फेस्ट ऑर्गनाईज केलेलं आहे. ते ऑर्गनाईज करण्यामध्ये अस्पायर नॉलेज अँड स्किल्सचे डॉक्टर संजय गांधी, त्यानंतर संवाद पुणेचे सुनील महाजन, हाऊस ऑफ सक्सेसतर्फे मी प्रसाद मिरासदार आणि आम्हाला सहयोग दिला आहे तो एक पुणे मॅनेजमेंट असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रदीप तुपे, भावार्थच्या व्यवस्थापिका कीर्ती जोशी आणि रिसर्च पार्क फाउंडेशन पुणे विद्यापीठाचं, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं रिसर्च पार्क फाउंडेशन याचे इनोव्हेशन ऑफिसर अजिंक्य तेरकर.